Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
Annabhau साठेंच्या पुतळ्यासाठी मातंग संघटना आक्रमक. रस्त्यावर जोरजोरात आपटून घेतलं डोकं, कपाळाला मोठी दुखापत, रस्ता रक्त माखला. जागतिक कीर्तीचे साहित्यिक व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा जन्म वाळवा तालुक्यात झाला असला तरी आजपर्यंत तालुक्याच्या ठिकाणी त्यांच्या पुतळ्याची उभारणी झालेली नाही. यामुळे संतप्त झालेल्या मातंग समाजाने पुन्हा एकदा आक्रमक भूमिका घेत तीव्र आंदोलन छेडलं आहे. गेल्या 2 दशकापासून अण्णाभाऊ साठेंच्या पुतळ्याची मागणी सातत्याने होत असून यासाठी आंदोलने, निवेदने आणि मोर्चाचं आयोजन केलं गेलं आहे. मात्र प्रशासनाने अद्याप ठोस निर्णय न घेतल्यामुळे समाजात नाराजी वाढली आहे. विशेष म्हणजे अण्णाभाऊ साठेंचा पुतळा रशियातील मॉस्को शहरात उभारण्यात आलेला असताना त्यांच्या जन्मगावाच्या तालुक्याच्या ठिकाणी अजूनही पुतळा नसल्याची खंत संघटनांनी व्यक्त केली आहे. याच पार्श्वभूमीवर 1 ऑगस्ट रोजी साठे जयंतीनिमित्त तहसील कार्यालयासमोर तात्पुरता पुतळा उभारण्यात आला होता. या पुतळ्याला कायमस्वरूपी मान्यता मिळावी या मागणीसाठी आज 6 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजता इस्लामपूर येथे टक्कर मोर्चा काढण्यात आला. मोर्चादरम्यान वातावरण तणावपूर्ण झालं असताना एका आंदोलकाने संतापाच्या भरात थेट रस्त्यावर आपले डोके जोरजोरात आपटून घेतलं. या प्रकारात त्याच्या कपाळाला गंभीर जखम झाली असून रस्त्याचा काही भाग रक्ताने माखला होता. या घटनेमुळे आंदोलकांमध्ये संतापाची लाट उसळली असून प्रशासनाला तातडीने निर्णय घेण्याची मागणी करत लवकरच अधिक तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा मातंग संघटनांनी दिला आहे.